भक्तीची गंगा वाहते, भक्तीची गंगा वाहते, बघाओ निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आदमापुरात संत बाळू मामाची. कीर्ती गाजते आदमापुरात संत बाळू मामाची. भक्तीची गंगा वाहते, भक्तीची गंगा वाहते, बघाओ निर्मळ मनाची. भक्तीची गंगा वाहते, बघाओ निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आदमापुरात संत बाळू मामाची.
कृष्ण राम भाऊ कवन करी ग्रंथ वाचूनी, कृष्ण राम भाऊ कवन करी ग्रंथ वाचूनी, हरिनामाचा घ्या जप, हरिनामाचा घ्या जप. अगो गोपिकांनो, आता तरी पटली ना माझी ओळख? तुम्हाला सुद्धा आशीर्वाद आहे. आता तुमचा मार्ग मोकळा आहे, पण माझी एक अट आहे. आपण गोकुळात न जाता कुंजवनात जाऊ, तिथे रासक्रीडा खेळू.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडीन घरदार, तुझ्यासाठी सोडीन संसार, तुझ्यासाठी सोडीन घरदार, तुझ्यासाठी सोडीन संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळेच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळेच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळेच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळेच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविते राधा, चरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, चरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळेच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळेच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना.
अगो गोप्या,
झालं ना मनासारखं?
हो, आपल्याला फार उशीर झाला आहे.
हो.
आपण गोकुळात गेलं पाहिजे.
हो, चला तर.
चला तर.
आपल्या समोर सादर करीत आहोत महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
हॅलो, राम बापर्डेकर यांच्याकडून मंडळासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नाना गोडे यांच्याकडून मंडळासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अनंत तांबे यांच्याकडून मंडळासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आदमापूर नगर होते खूप सुंदर. आदमापूर नगर होते खूप सुंदर. अन बाळू मामांची कीर्ती, अन बाळू मामांची कीर्ती होती महाथोर. अन बाळू मामांची कीर्ती होती महाथोर. भक्त जनांना दर्शन देऊन, भक्त जनांना दर्शन देऊन करतील चमत्कार. भक्त जनांना दर्शन देऊन करतील चमत्कार. चमत्कार. सांग बल र सांग बल बाळू मामा र सांग बल, सांग बल सांग बल बाळू मामा र सांग बल, सांग बल र सांग बल बाळू मामा र सांग बल. भंडारा लावील गुलाल उधळीत आम्ही तुझी लेकर, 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 आम्ही तुझी लेकर. सांग बल र सांग बल बाळू मामा रे सांग बल, सांग बल सांग बल बाळू मामा रे सांग बल, बाळू मामा रे सांग बल, बाळू मामा रे सांग बल. भक्तीची गंगा वाहते, भक्तीची गंगा वाहते, बघाओ निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आदमापुरात संत बाळू मामाची. कीर्ती गाजते आदमापुरात संत बाळू मामाची.
भक्तीची गंगा वाहते, भक्तीची गंगा वाहते, बघा हो निर्मळ मनाची. भक्तीची गंगा वाहते, बघा हो निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आदमापुरात संत बाळू मामाची. कीर्ती गाजते आदमापुरात संत बाळू मामाची. संत बाळू मामाची, संत बाळू मामाची.
जगात पाप वाढाया लागलंय, पुण्याई लोप पावाया लागलीये. तवा या जगाच्या रक्षणासाठी म्याच हाय की र. अरे बाळू मामा हाय म्या, बाळू मामा. अरे या पृथ्वीच्या जन्माच्या अगोदर पासून म्या हितच हाय. देवाच्या घरचा चाकर हाय म्या, चाकर. वर्षाला 12.5 रुपये पगार हाय मला. तवा या जगामंदी कोण कुठं असत, कोण काय करत, कुणी बी काय बी मला सांगावं लागत नाही. समजा मी माझ्या डायरीमध्ये बात करून ठेवलेलं असतं या. ऐका रे समजानो, मरान मरान कुणाला बी चुकलेलं नाही. कोण आज मरल तर कोण उद्या मरल. या जगामंदी अमरत्वाचा पट्टा घेऊन कुणी बी आलेलं नाही. तेव्हा या जगात जगताना प्रत्येकानं नीती आणि धर्माचं पालन करावं. अरे पाप पुण्य आपल्या संगत वर येत या.
पुण्य केलं असल तर सुख मिळतं या आणि पाप केलं असल तर दुःख भोगावं लागतं या. तवा प्रत्येकानं आपला आपणच ठरवायचं, इथनं घेऊन जाताना काय घेऊन जायचं. प्रत्येकानं नीती आणि धर्माचं पालन करावं आणि अनितीनं आणि अधर्मानं वागाल तर या बाळू धनगर अशी गाठ आहे. अरे.